नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, galli te delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना काही चहा बिस्किट पत्रकारांनी उद्धव ठाकरेंची तळी उचलण्याचं आणि फक्त त्यांचा उदो उदो करणे हीच आपली पत्रकारिता आहे असा समज करून घेतला. सामान्य लोकांचा शब्दकोश आणि उद्धव ठाकरेंचा शब्दकोश यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. उद्धव ठाकरेंच्या सभ्यपणाचे आणि सुसंस्कृतपणाचे काही विधानं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. देवेंद्र फडणवीस बाबरी मशिदीवर उभारले असते तर त्यांच्या वजनानेच ती खाली पडली असती. मुख्यमंत्री असताना मुंबईच्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले होते की, आम्ही एक झापड दिली तर भाजपवाले परत उठणारही नाहीत. एकनाथ शिंदेंची दाढी पकडून त्यांना खेचून परत आणलं असतं. गद्दार, कोथळा काढीन, मर्द असाल तर समोरून वार करा असे अनेक काही शिवकालीन शब्द वापरणं हे उद्धव ठाकरेंची सवय झाली आहे. परवाच त्यांचं अशोक चव्हाणांच्या बाबतीतलं भाजपमध्ये ते जाणार असल्याची बातमी आली, तेव्हा त्यांनी एक केलेलं विधान म्हणजे अशोक चव्हाण गेले गेले म्हणजे भाजपमध्ये गेले, गैरसमज तुम्ही करून घेऊ नका, अशा प्रकारचं एक विधान उद्धव ठाकरे यांनी केलं. म्हणजेच सर्वसामान्य माणूसही एखाद्या व्यक्तीबद्दल असं द्वयार्थी विधान करणार नाही. राज्याचा एक माजी मुख्यमंत्री आणि आता जी काही थोडीफार शिल्लक राहिलेली सेना आहे त्यांच्या प्रमुखाला अशी भाषा शोभते का, असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित केला जातोय.